कल्याण येथील उच्च शिक्षित इंजिनिअरिंग पदवी प्राप्त तरुण होतकरू व यशस्वी उद्योजक घनश्याम सानप यांच्या कल्याण पश्चिम बेतुकरपाडा येथील बेतुकर चौकातील इंजिनियर वडेवाले या नवीन व्यवसायाचा शुभारंभ कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. उच्च शिक्षित असून देखील नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा उद्योग उभारून यशस्वी झालेला इंजिनियर घनश्याम सानप याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी अभिनंदन करून त्याच्या व्यवसायात दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेविका वैशाली पाटील, इंजिनिअरिंग घनश्याम सानप यांचे संपूर्ण कुटुंब व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा माळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा माळी, तेज नवे झळकू दे.
Bureau report, Indian TV news.